डिसेंबरचा सहावा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार की लांबणीवर पडणार याबाबत शंका व्यक्त केल्या जात असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेमध्ये मोठी घोषणाच केली. नेमका हा हप्ता कधी मिळणार आणि दीड हजार मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. डिसेंबर अखेरपर्यंत लाडकीला हप्ता. मुख्यमंत्र्यांची विधानसभेमध्ये घोषणा.
कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते मिळाले, त्यामुळे डिसेंबरचा सहावा हप्ता कधी मिळणार याचीच प्रतीक्षा आता लाडक्या बहिणींना लागली आहे. हा हप्ता मिळणार की नाही अशी शंका ही लाडक्या बहिणींना आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणतेही निकष न लावता लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार असल्याचं सांगितलंय. एवढंच नाही तर डिसेंबरचा हप्ता अधिवेशन संपल्यानंतर महिना अखेरपर्यंत मिळणार असल्याची घोषणाच मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केली आहे.
ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने लाडकी बहीण योजनेचा हप्ता दीड हजारावरनं एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यातच आता लाडकी बहीण योजनेसाठी पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून चौदाशे कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद केलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी सहावा हप्ता डिसेंबर अखेरपर्यंत मिळणार असला तरीही हा हप्ता दीड हजार मिळणार की एकवीसशे याची उत्सुकता लाडक्या बहिणींसह महाराष्ट्राला लागली आहे. Bureau report, Saam T V news.